नमस्कार. सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या मोठ्यानी रियावरती आवाज चढवतो आणि रियाला बोलतो, रिया काय चाललंय तुझं? तुझ्या त्या बापानी तुला सांगितलं आणि तू त्याच्यावरती विश्वास ठेवलास. त्यावेळेला मीरा बोलते, अहो अहो तुम्ही जरा शांत व्हा. त्यावेळेला लगेच रिया बोलते, मीरा तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. मीरा मला खरंच असं वाटलं नव्हतं की तू एवढा टोकाचा निर्णय घेशील. सत्यादादामुळे माझा डॅडा जेलमध्ये आहे. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, बस झालं, काय चाललंय तुझं रिया? अगं तुझ्या त्या डॅडाने काय केलंय माहिती तरी आहे का तुला? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, रिया अगं शांत हो, तू अशी का वागतेस रिया, जरा विचार कर. मुळात रिया तुझं वागणंच पटत नाही आहे. अगं प्रत्येक वेळेला MD साहेब चुकीचंच वागतात आणि जर का सत्या आणि मीराला तू दोष देत असशील ना तर बाळा तू चुकतीयस. स्वतःच्या मनाला विचार, ते कधी चुकीचं वागू शकतात का? तेव्हा रिया बोलते, हो मला सुद्धा कॉन्फिडन्स होता की हे कधीच चुकीचं वागू शकत नाही, पण आता मात्र माझ्या मनातली यांची जागाच पूर्णपणे धुळीच मिळालेली आहे. माझ्या डॅडना जर का मुद्दामून सत्यादादा त्रास देण्याचा प्रयत्न करत असशील ना तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए तुला कोण विचारतंय, तुझं तुझ्याशी ठेव, मला नको सांगूस. आणि तसंही तुझ्या त्या बापाला आहे ना फक्त जेलमध्ये पाठवलंय, माझ्या जर का हातात असतं ना तर त्याचा जीवच घेतला असता. त्यावेळेला रवी बोलतो, दादा अरे तू तरी शांत हो ना. आणि रिया तू असं का वागतेस? मुळात सत्यादादांनी काहीच केलेलं नाही. त्याच वेळेला मीरा स्वतःजवळचा व्हिडिओ रियाला ऐकवते आणि ती रियाला म्हणते, रिया बघ बघ तुझ्या डॅडानी काय केलंय ते. माझ्या नवऱ्यावरती नको नको ते आरोप केले, त्यामुळे त्यांना जेलमध्ये राहावं लागलं. तेव्हा मात्र रिया बोलते, सॉरी सॉरी, मला माफ करा, माझी चूक झाली. तेवढ्यात सुधाकरराव बोलतात, रिया एक गोष्ट लक्षात ठेव, दुसरी लोकं कान भरण्याची कामं करतच असतात, पण आपण किती मनावर घ्यायचं हे आपल्यावरती असतं. तू ज्या पद्धतीने वागलीस ना रिया ते चुकीचं होतं. सॉरी बोलून तू विषय संपवायला निघालीस, पण तू बोललेल्या गोष्टी सत्या आणि मीराच्या मनातून कायमच्या निघून जातील नाही ग, त्या तशाच घर बनून राहतात. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. मीरा बोलते, जाऊ देत ना, आता घरात मला शांतता पाहिजे, या गोष्टीवरती वाद नको. आधीच आता माझ्या नवऱ्यावरचे सगळे आरोप फेटाळले आहेत आणि खरं सांगायचं तर मला त्या गोष्टीचं सेलिब्रेशन करायचं आहे. तेव्हा रिया बोलते, रवी माझ्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये चल. त्यावेळेला लगेच रिया असं बोलताच मीरा बोलते, मी सुद्धा येते. तेव्हा सत्या आणि मीरा सुद्धा रियासोबत पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात.
त्यावेळेला विक्रांत मोठ्याने बोलतो, ए सत्या, काय झालं? माझ्या लेकीसमोर नमलास ना शेवटी? शेवटी माझ्या लेकीने तुला ते करण्यास भाग पाडलंच. आता शेवटी तू उद्ध्वस्त होणार. आता तू केस मागे घ्यायला आलास ना, मला माहितीच आहे. तेव्हा मात्र रिया स्वतःहून केस फाईन करते आणि बोलते, खरं सांगू का इन्स्पेक्टर साहेब, माझा माझ्या डॅडावरती विश्वासच नाही. एक नंबरचा खोटारडा माणूस आहे, नेहमी सत्यादादा आणि मीरा वहिनीला त्रास देत आलाय. खरं सांगायचं तर आत्ताच्या आत्ता त्याला कडक शिक्षा व्हायलाच पाहिजे. तुम्ही फक्त आणि फक्त या माणसाला कडकातली कडक शिक्षा द्या. तेव्हा लगेच रियाचे वडील बोलतात, तू काय बावळट झालीस का की मूर्ख झालीस? असं का वागतेस तू? स्वतःच्या वडिलांना तू शिक्षा करायला सांगतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, कारण तुम्ही खोटं बोललात तिच्याशी MD साहेब. तेवढ्यात लगेच सत्या मोठ्याने बोलतो, आता सर्व काही समाप्त झालंय, मला आता कोणत्याच विषयावर बोलायचं नाही. एक विषय मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझा विचार करत नाही आहात. तेवढ्यात मात्र मीरा बोलते, पाठीत खंजीर खुपसणाऱ्या माणसांचा काय विचार करायचा? आणि तसंही रिया, मला तुझा अभिमान वाटतो, आता खरी गायकवाडांच्या घरची सून शोभतेस. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा रिया घरी येताच म्हणते, अगं लेक आहेस ना तू त्यांची, तरीसुद्धा असं वागताना काहीच वाटलं नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, हो लेक आहे मी त्यांची, पण त्यांनी जे केलंय ना त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. त्यांना या चुकीची शिक्षा मी देणारच आणि त्यासाठी मला जे पटेल ते मी करणार, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र निरूपा बोलते, रिया खरंच कमाल आहे, या पनवतीसाठी तू स्वतःच्या बापाला नडलीस. रिया अगं तुला वाटतो तेवढा हा मुलगा साधा नाही आहे. तेव्हा रिया बोलते, बस झालं. काय आहे ना आई, तुम्हाला कदाचित सत्यादादा आणि मीरावरती विश्वास नसेल, पण माझा आहे. तेव्हा लगेच रवी बोलतो, आई खरं सांगू का मम्मा, तू बस कर, प्रत्येक वेळेला तुझ्या मनासारखं नाही होणार. तर इकडे सुजित कुमार MD साहेबांवरती खूपच हसत असतो. तो विक्रांतला म्हणतो, काय साहेब, अहो तुमचा तर तुमच्या लेकीवरती विश्वास होता, तुम्ही तर म्हटलेलात की आता घरात अशी काही आग भडकणार की ते गायकवाड सगळेजण अगदी रडकुंडीला येणार, पण इथे तर काहीच झालं नाही हो, तुमच्या मुलीने तर तुम्हालाच रडकुंडीला आणलं. तेव्हा मात्र विक्रांतला खूप राग येतो आणि विक्रांत चक्क सुजित कुमारची कॉलरच पकडतो आणि तो मोठ्याने बोलतो, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही हा, तुझी हिंमतच कशी झाली? ह्या रियाला तर मी बघूनच घेईन, नाही ना तिची लायकी तिला दाखवली तर बघ.
तेव्हा लगेच मोठ्यानी सुजित कुमार बोलतो, हे बघा विक्रांत साहेब, मी जे दिसलं ना ते बोललो. तुम्हाला आता कदाचित राग आला असेल, पण माझं बोलणं मात्र स्पष्ट असतं. मला दिसतंय स्पष्ट की तुमची लेक आता बदलली आहे, त्या मीराच्या पायावर पाय ठेवून वागायला लागले. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, काहीही झालं तरी ती माझी लेक आहे आणि मी तिला चांगलाच ओळखतो, ती शांत बसणार नाही. तेवढ्यात मात्र सुजित कुमार हसायला लागतो आणि म्हणतो, साहेब विसरा आता, नको त्या गोष्टीचा विचार करू नका, कारण कितीही झालं तरी रिया मॅडम काही आता तुमची साथ देत नाही. इकडे मीरा रियाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते, रिया खरंच आज तू जे काही वागलीस ना त्यासाठी खरंच खूप खूप आभार. तेव्हा मात्र रिया बोलते, मीरा तुला तर माहितीच आहे मी कायम सत्याच्या बाजूने असते, मला चुकीच्या गोष्टी अजिबात पटत नाहीत आणि आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, आता सर्व काही समाप्त झालंय. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही जास्त भाव देणार नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करत असते. मीरा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, मला सुद्धा काहीतरी विचार केला पाहिजे, पण काय करू तेच कळत नाही. लवकरात लवकर मला एका गोष्टीचा विचार केलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, सुधाकर राव रियाला बोलतात, रिया आज खरंच तुझा अभिमान वाटतो, तू ज्या पद्धतीने स्वतःच्या वडिलांशी वागलीस खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे तुझे वडील चुकलेत म्हणून मी बोललो, बाकी काही नाही. तेव्हा मात्र रियाला खूपच आनंद झालेला असतो आणि रिया बोलते, बाबा मी या घराच्या भल्यासाठी काही करेन, मी माझ्या डॅडाशी चुकीचं वागले की बरोबर ते नाही मला माहिती, पण मी कधीच तुम्हाला त्रास झालेला बघू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने जे काही केलं ते योग्य होतं का, की खरोखर रिया काहीतरी डोक्यात ठेवून आहे आणि नंतर ती मीराला त्रास देणार? कमेंट करून नक्की कळवा.